खूपच तुमचं प्रेम तुम्ही तयार केले लोकांमध्ये, हा?
नाही, सगळ्यात महत्वाचं काय असतं की माणूस, शिवाजी महाराजांनी जे केलं की आपल्याला काय करायचंय हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. की शिवाजी महाराजांनी किल्ले तर उभे केलेच, पण एक एक माणूस हा एका एका किल्ल्यासारखा केला, एक एक किल्ला केला थोडक्यात. तसंच आमचं काम आहे, आदिवासी समाजाला आजपर्यंत गावकुसाच्या बाहेर ठेवलं, मुख्य प्रवाहात घेतलं नाही. आणि ज्यावेळेस माझ्यासारखा माणूस आला आणि त्यांना समजा चार गोष्टीचं ज्ञान द्यायला लागला, तर यांनी मला साईडलाईन करण्याचा प्रयत्न केला. करू द्या, पण आज अष्टविनायकाची महाशक्ती ही आदिवासी समाजामागे उभे राहील. आणि फक्त लेण्याद्रीच्या सहा ठाकरवाड्या नाहीत, जुन्नर तालुक्याच्या 72 ठाकरवाड्या आणि जुन्नर तालुक्यातली 50 आदिवासी पेसा गाव याच्या मागे आदिवासी समाजाची अष्टविनायक म्हणून महाशक्ती उभी राहील. आणि लेण्याद्रीतून जी आदिवासी समाजाचं जी विकासाची दारं खुली करायची होती ती आपण लेण्याद्रीतूनच खुली करणार. आणि यातून जो भविष्याचा जो प्लॅन राहणार हा, संदीप भाऊ तुम्ही आहेत, तुम्ही पण त्याच भागात राहतात, आपण सगळेजण एकत्र येऊन सगळ्या समाजाचं कल्याण कसं करता येईल एवढं मोठं काम उभं करू आणि हेच समाजाप्रती आपलं देणं आहे ते पूर्ण करून घेऊ आपण. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.